ऑल इंडिया ए सी एस टी रेल्वे असोसिएशनच्या विभागीय सेक्रेटरीपदी पूर्णा येथील रेल्वे कर्मचारी श्री मंगेश खरखराटे यांची निवड झाल्याने त्यांचे पूर्णा शहर शहरातील रेल्वे स्थानकावर फटाके फटाकेबाजून पेढे वाटून भव्य स्वागत करण्यात आले यावेळी रेल्वे कर्मचाऱ्यांनी मोठ्या संख्येने त्यांना शुभेच्छा दिल्या आज आपली डिव्हिजनल सेक्रेटरी पदासाठी निवड झालेली आहे काय सांगणार डिव्हिजनल सेक्रेटरी पदासाठी अंशतः निवड झालेली आहे परंतु अजून मीटिंगमध्ये औपच आप्चा... औपचारिक घोषणा करणे बाकी आहे त्याबद्दल मी माननीय झोनल प्रेझिडेंट एफरिएम साहेब झोनल सेक्रेटरी पापारराव साहेब यांचे धन्यवाद मानतो तसेच नांदेड डिव्हिजनच्या दिवीज... डिव्हिजनच्या तमाम ब्रँच एक्झिक्युटिव्ह मेंबरने जे मला साथ दिली त्याबद्दल त्यांचे धन्यवाद मानतो तसेच स्थानिकचे माझे जे काही मित्र कर्मचारी त्यांनी मला थेट किंवा इनडायरेक्टली के सहकार्य केलं त्याबद्दल देखील माझे त्यांचे धन्यवाद म्हणाले अशोक या मिटिंगसाठी अशोक आम्ही मागील तेरा तारखेला चौदा तारखेला दिल्ली येथे पंचवीस ब्रँच एक्झिक्युटिव्ह मेंबर्स अशोक कुमार साहेबांना भेटण्यासाठी गेलो होतो त्यांना भेटल्यानंतर त्यांनी आम्हाला आमच्या ज्या जे काही नांदेड डिव्हिजनचे प्रश्न आहेत ते मांडण्यात आले त्यावर त्यांनी अतिशय चांगला प्रतिसाद दिला आणि आमच्या भावना समजून घेतल्या त्यानंतर त्याचंच हे फलित आहे की आज सीई सी सेंट्रल एक्झिक्युटिव्ह कमिटी यांनी आम्हाला झोनल बॉडीला मिटिंग घेण्यासाठी पत्र लिहिले असून लवकरात लवकर याची औपचारिक घोषणा करण्यात येईल धन्यवाद